नाशिक बंदला लागलेल्या हिंसक वळणानंतर आता नाशिकमधील काही भागात जमावबंदी देखील लागू करण्यात आली आहे. नाशिकच्या बडी दर्गा परिसर असेल किंवा भद्रकाली परिसरात जमावबंदी लागू करण्यात आली आहे.
कलम 144 जमावबंदी आदेश लागू झालेला आहे.
पोलिसांकडून बंदोबस्तात वाढ करण्यात येते.
कृपया आपल्याला विनंती आहे, कोणीही चौकामध्ये थांबणार नाही, गर्दी करून थांबणार नाही.
नाशिकमधील परिस्थिती तणावाची आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता खबरदारी घेतली जाते.
आपण आपापल्या घरी जा. आपल्याला नम्र विनंती आहे, कोणी इथे थांबणार नाही, आपापल्या घरात जा.
जमावबंदीचे आदेश देण्यात आले, जमावबंदी लागू करण्यात आली आहे.
सर्वांना विनंती करण्यात येत आहे, कोणी इथे थांबू नका. कलम 144 जमावबंदी आदेश लागू झालेला आहे. कृपया आपल्याला विनंती आहे, कोणीही चौकामध्ये थांबणार नाही, गर्दी करून थांबणार नाही. आपण आपापल्या घरी जा.
आणि ग्राउंड वरनं थेट आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तबरेज शेख यांनी.
आपल्याला नम्र विनंती आहे, कोणी इथे थांबणार नाही, आपापल्या घरात जा. सर्वांना विनंती कर.
बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारमध्ये आणि त्या हिंसाचारात हिंदूंना टार्गेट केला जात असल्याचा निषेधार्थ आज सकल हिंदू समाजच्या वतीने नाशिक जिल्हा बंदची घोषणा करण्यात आलेली होती. मात्र आता नाशिक बंदला हिंसक वळण लागलेलं आहे. आपण आता नाशिकचे दूध बाजार परिसरात आपण बघू शकतोय की या ठिकाणी दोन गट समोर समोर आलेले होते आणि त्यामुळे संपूर्ण शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. रस्त्यावर जे येणारे जे रस्ते आहे ते रस्ते पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे. गाड्या लावून बॅरिकेटिंग करून या ठिकाणी रस्ते बंद करण्यात आलेले आहे. तर दुपारच्या सुमारास या ठिकाणी दोन गट
नाशिक बंदला लागलेल्या हिंसक वळणानंतर आता नाशिकमधील काही भागात जमावबंदी देखील लागू करण्यात आली आहे. नाशिकच्या बडी दर्गा परिसर असेल किंवा भद्रकाली परिसरात जमावबंदी लागू करण्यात आली आहे.
कलम 144 जमावबंदी आदेश लागू झालेला आहे.
पोलिसांकडून बंदोबस्तात वाढ करण्यात येते.
कृपया आपल्याला विनंती आहे, कोणीही चौकामध्ये थांबणार नाही, गर्दी करून थांबणार नाही.
नाशिकमधील परिस्थिती तणावाची आहे आणि याच पार्श्वभूमीवर आता खबरदारी घेतली जाते.
आपण आपापल्या घरी जा. आपल्याला नम्र विनंती आहे, कोणी इथे थांबणार नाही, आपापल्या घरात जा.
जमावबंदीचे आदेश देण्यात आले, जमावबंदी लागू करण्यात आली आहे.
सर्वांना विनंती करण्यात येत आहे, कोणी इथे थांबू नका. कलम 144 जमावबंदी आदेश लागू झालेला आहे. कृपया आपल्याला विनंती आहे, कोणीही चौकामध्ये थांबणार नाही, गर्दी करून थांबणार नाही. आपण आपापल्या घरी जा.
आणि ग्राउंड वरनं थेट आढावा घेतला आमचे प्रतिनिधी तबरेज शेख यांनी.
आपल्याला नम्र विनंती आहे, कोणी इथे थांबणार नाही, आपापल्या घरात जा. सर्वांना विनंती कर.
बांगलादेशमध्ये सुरू असलेल्या हिंसाचारमध्ये आणि त्या हिंसाचारात हिंदूंना टार्गेट केला जात असल्याचा निषेधार्थ आज सकल हिंदू समाजच्या वतीने नाशिक जिल्हा बंदची घोषणा करण्यात आलेली होती. मात्र आता नाशिक बंदला हिंसक वळण लागलेलं आहे. आपण आता नाशिकचे दूध बाजार परिसरात आपण बघू शकतोय की या ठिकाणी दोन गट समोर समोर आलेले होते आणि त्यामुळे संपूर्ण शहरात तणावाची परिस्थिती निर्माण झालेली आहे. मात्र आता या ठिकाणी मोठ्या प्रमाणात पोलीस बंदोबस्त तैनात करण्यात आलेला आहे. रस्त्यावर जे येणारे जे रस्ते आहे ते रस्ते पूर्णपणे बंद करण्यात आलेले आहे. गाड्या लावून बॅरिकेटिंग करून या ठिकाणी रस्ते बंद करण्यात आलेले आहे. तर दुपारच्या सुमारास या ठिकाणी दोन गट.
Maharashtra तील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.